ओम साईराम मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज आपल्याला करायचं आहे कटोरी ब्लाऊज स्टिचिंग. आता मी इथं कटिंग केलेले पार्ट घेतलेले आहेत सर्व. तर याचं जे कटिंग आहे त्याचा पण एक स्पेशल व्हिडिओ आहे आपला, अडतीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग कसं करायचं, तर त्या व्हिडिओची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, ठीक आहे. तर बघा, सर्व पार्ट आपण हे कटिंग केले होते. मला एडिटिंगला वेळ मिळाला नाही, कारण आता दिवाळी सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मला ना एडिटिंगला वेळ मिळाला नाही, म्हणून मला हा व्हिडिओ टाकायला खूप लेट झालेला आहे. तर पहा मैत्रिणींनो, सर्व जे पार्ट आहेत ते आपण साईडला ठेवलेत आणि बॅक साईडचा जो पार्ट आहे ना तो आपण घेतलेला आहे. आता आपल्याला अस्तर जोडायचा आहे आणि बघा, हा जो अस्तरचा भाग होता आपला मागील भाग, तो आपण काय केलं, ब्लाऊज पीसाच्या उलट्या बाजूला ठेवून घेतलाय आणि जसा ठेवलाय ना तसंच आपल्याला हे टिचिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, इथं सगळीकडून कडने शिलाई मारून घेतली मी संपूर्ण भागाला. आता एक्स्ट्राचं जे कापड होतं ना ते कट करून घेतलं आणि आता काय करायचं आपल्याला पाठीचे टक्स टाकायचे आहेत. तर पाठीचे टक्स अडतीस साईज आहे बरं का आपली, तर अडतीस साईजला आपल्याला पाठीच्या टक्सची रुंदी ठेवायची साडेचार इंच आणि टक्सची उंची सुद्धा आपल्याला साडेचार इंच घ्यायची आहे. आणि त्यानंतर साईडने अर्धा अर्धा इंच असं चॉकने आखून घेतलंय, पण ज्यावेळेस आपण शिलाई मारू ना त्यावेळेस आपल्याला अशी क्रॉसमध्ये शिलाई मारायची, जसं मी तुम्हाला टक्स आखून दाखवते त्या पद्धतीने, म्हणजे अर्धा इंच आपल्याला टिचिंगमध्ये घ्यायचं, दुसऱ्या साईडचा अर्धा इंच आपोआप येतं. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा, असं पूर्ण उचलायचं आणि अर्धा इंचापासून शिलाई माराय मारायला चालू करायचं, म्हणजे खालच्या बाजूचा अर्धा इंचचे आपोआप येतं. आता जिथपर्यंत आपली उंची होती ना तिथपर्यंत हा टक्स मारून घ्यायचा आहे. तर पहा, टक्स मारून घेतला मी दुसऱ्या साईडचा सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर काय करायचंय बघा, ही कंबरपट्टी लावायची आपल्याला. हे बघा, आता ही कंबरपट्टी मी दोन इंच रुंदी घेतली होती आणि अर्धा इंच मी दुमडून शिलाई मारून घेतली कडने. आणि नेहमीप्रमाणे आपण काय केलेले, ही कंबरपट्टी इथं लावून घेतलेली आहे. तर मी प्रत्येक ब्लाऊजला कंबरपट्टी कशी लावायची ती मी दाखवतच असते. तर कंबरपट्टी लावून घेतली. आता आपल्याला बाहीला अस्तर जोडायचंय. बघा, मी बाहीला अस्तर जोडून घेणार आहे. हे बघा, तर अशा पद्धतीने आपल्याला ही पलटी करायची आहे. म्हणजे काय होतं, दोन्ही साईडच्या बाह्या ज्या असतात त्या वेगवेगळ्या होऊन जातात. जसे मी तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दाखवलं त्याच पद्धतीने तुम्हाला बाही उचलायची आहे आणि असं अस्तर जोडून घ्यायचं आहे. आता एक इथं बाही मी तुम्हाला जोडून दाखवणार आहे, दुसरी बाही तुम्ही जोडायची आहे. तर बघा, सरळ बाजूला आपण अस्तरची बाही ठेवलेली आहे. त्यानंतर अर्धा इंच शिलाईमध्ये टाकलं. आता आपण अस्तरचं जे आहे ते पलटी केलं आणि कडने शिलाई मारली. हे बघा, असं म्हणजे याला आपण दाब शिलाई म्हणतो. आता ही जी दाब शिलाई केली ना आपण आता मारली, ती पूर्णपणे आपल्याला उलट्या बाजूला टाकून घ्यायची, एकदम कडला आली पाहिजे दाब शिलाई. अशा पद्धतीने आपल्याला दाब शिलाई मारायची आणि त्यानंतर संपूर्ण जो अस्तरचा भाग होता ना बाहीचा तो संपूर्ण उलट्या बाजूला टाकून घ्यायचा आणि शिलाई मारून घ्यायची. आता सगळीकडून ही शिलाई मारून घ्यायची बाहीला. हे बघा असं.
आणि बाहीच्या साईडने जे ब्लाऊज पीसाचं एक्स्ट्राचं कापड आहे ना ते कट करून घ्यायचं. तर पहा आता इथं सगळं कापड एक्स्ट्राचं मी कट करून घेतलं. आता सेम त्याच पद्धतीने ही बाही मी इथं तयार करून घेणार आहे काय. तर पहा आता इथं दोन्ही ज्या बाह्या आहेत आपण इथं तयार करून घेतल्या, म्हणजे दोन्ही साईडच्या एकदम व्यवस्थित आपल्या टीच झाल्या. आता कटोरीला अस्तर कसं जोडायचं तर बघा, हे पहा अशा पद्धतीने आपल्याला उलट्या बाजूला दोन्ही कटोऱ्या ठेवायच्या आहेत आणि सगळीकडून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि एक्स्ट्राचं जे होतं ना कापड ब्लाऊज पीसाचं ते कट करून घ्यायचं. सेम तसंच आपल्याला मुंड्याचं पण करायचंय. तर बघा अशा पद्धतीने पार्ट ठेवायचे, साईडनी कडनी शिलाई मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं. एकदम सिंपल पद्धत आहे. तर पहा दोन्ही मुंड्याला पण आपलं अस्तर जोडून घेतलं, शिलाई मारून एक्स्ट्राचं कट करून घेतलं. आता क्रॉस पट्टी बघा, आता क्रॉस पट्टीचं मी तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने उचलायची आणि असे ठेवायचे, म्हणजे दोन्ही साईडच्या ज्या क्रॉस पट्ट्या असतात त्या वेगवेगळ्या होऊन जातात काय. परत एकदा दाखवते बघा, हे पहा असं, आणि एक अस्तरची उचलायची आपल्याला, हे पहा, आणि असं ठेवायचं आणि संपूर्ण उचलून त्याच्या खाली ठेवायची, म्हणजे दोन्ही साईडच्या क्रॉस पट्ट्या वेगवेगळ्या होऊन जातात. त्यानंतर बघा खालच्या बाजूला आपल्याला काय करायचंय, पाव इंच सोडून अस्तरची बरं का, अस्तरच्या पाव इंच सोडून आपल्याला काय करायचं, शिलाई मारून घ्यायची आहे. जास्त इथं शिलाईमध्ये कपडा टाकायचा नाही दोन्ही पण, नाही तर मग उंचीला कमी पडेल. तर जसं आपण बाहीला शिलाई मारली तसंच अस्तर जोडून घेतलं, दाब शिलाई मारली आणि अस्तरची जी क्रॉसपट्टी होती ती संपूर्ण उलट्या बाजूला टाकून घेतली. आता साईडनी शिलाई मारून घेतली नाही बरं का मी इथं, फक्त साईडचं कापड एक्स्ट्राचं कट करून घेतलंय. बरोबर अस्तरचं जेवढी होती बाही आपली क्रॉसपट्टी त्याच्या मापाने हे ब्लाऊज पीसाचं कट करून घेतलं आणि ओपन ठेवलं. हे ओपन का तर आपल्याला अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी जोडायची आहे. तर दोन्ही साईडचे आपले क्रॉसपट्टीचं अस्तर जोडून झाले. आता आपण कटोरी जोडूया. आता इथे तुम्हाला थोडं जास्त दिसतंय तर मैत्रिणींनो मध्ये जे अंतर गेलेलं आहे ना ते तिथं टीच होत असतं आपोआप. तर तुम्हाला मी दाखवते आता कटोरी जोडून. तर हे बघा अशा पद्धतीने इथं ठेवायचे आहे. त्यानंतर इथं आपल्याला अर्धा इंच शिलाईमध्ये टाकायचे बरं का, एकदम व्यवस्थित बघा. तर अर्धा इंच शिलाईमध्ये टाकलं आपण आणि यावरती आणखीन एक शिलाई मारायची काय, डबल शिलाई घ्यायची आहे. कोणताही ब्लाऊज शिवताना आपल्याला प्रत्येक पार्टची शिलाई जिथं मारतो ना, अस्तर जोडताना नाही, ज्यावेळेस दोन्ही पार्ट शिलाई करतो ना त्यावेळेस डबल शिलाई मारायची. आता टक्स टाकून घेऊया. तर हे बघा टकची रुंदी दीड इंच ठेवायची आणि टकची उंची अडीच इंच ठेवायची. हे बघा असं चॉकने आखून घेतलं आणि त्यावरती शिलाई मारून घेतली, म्हणजे आपला कटोरीचा टक सुद्धा इथं झालेला आहे. ओके, त्यानंतर आता आपल्याला अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी जोडायची आहे, दाखवते बघा.
आता ही पूर्ण उचलली, असं ठेवलं आणि कडने शिलाई मारून घेतली. आता इथं पण आपल्याला पाव इंच शिलाईमध्ये टाकायचं आहे, जास्त कपडा शिलाईमध्ये इथे टाकायचं नाहीये. तर पाव इंच शिलाईमध्ये टाकला बघा. परत मी हे ओपन केलं आणि वरतून आपल्याला दुमडत यायचं आहे असं इथपर्यंत. आणि संपूर्ण आपण अस्तरच्या आणि ब्लाऊज पिसाच्या सेंटरची जी शिलाई मारली होती ना आग जोडताना तिथं ठेवलंय मी गुंडाळलेला कपडा. आणि परत मी असं जसं दाखवलंय तुम्हाला त्या पद्धतीने मी तुम्हाला इथं अंडरग्राऊंड क्रॉसपट्टी कशी जोडायची ते दाखवले बरं का. आता तुम्हाला दाखवते बघा, सरळ बाजू पण याची दाखवते आणि उलटी बाजू पण बघू शकता किती सुंदर अशी फिनिशिंगमध्ये आपली क्रॉसपट्टी इथं जॉईंट झालेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही काय करायचं, क्रॉसपट्टी जोडायची. तर दोन्ही साईडच्या क्रॉसपट्ट्या झाल्या तर आपण काय करूया, आता हुक लुकाच्या पट्ट्या बघूया. तर दीड इंच रुंदीची हुकाची काढायची आणि दोन इंच रुंदीची लुकाची, एक अस्तरची आणि एक ब्लाऊजची लुकासाठी काढायची. आणि आता जी अस्तरची जोडते ना मी ती दीड इंच होती, अर्धा इंच दुमडली आणि हे बघा असं दुमडून काय केलं, अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवून शिलाई मारून घेतली. त्यानंतर पट्टी अशी केली आहे आणि परत दाब शिलाई दिलेली आहे. आता सगळी जी पट्टी आहे ना आपल्याला उलट्या बाजूला टाकून द्यायची ही. आता ही पट्टी कोणत्या भागाला लावली आहे तर हुकाची जी हुक पट्टी जी आहे ती आपण उजव्या साईडच्या भागाला लावली, लक्षात घ्या. आणि उजव्या साईडचा भाग जो होता तो आपण हुकाची पट्टी आतमध्ये टाकून घेतली. आता लुकाची पट्टी आपली दोन इंचाची होती, अर्धा इंच दुमड दोन्ही जॉईंट केलं आणि अर्धा इंच दुमडून मी काय केलं, उलट्या साईडनी पट्टी लावत आहे आपली ही लुकाची. हे बघा इथं अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवलं आणि दुमडून टाकलं. त्यानंतर यावरती पण आपल्याला दाब शिलाई द्यायची आहे, हे बघा असं, ओके. आणि त्यानंतर ही पट्टी सगळी नाही पलटी करायची, फक्त अर्धी पलटी करायची आणि सेंटरवरती इथं शिलाई मारायची, कारण इथं आपल्याला काय करायचंय, मशीनवरचे लुक करायचे आहेत. म्हणजे पट्टी आपण अर्धी दुमडली त्याच्या सेंटर म्हणजे मध्यभागी शिलाई मारून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्या हुक लुकाच्या ज्या पट्ट्या होत्या त्या पण इथं आपल्या टिच झालेल्या आहेत. आता पट्ट्या ज्या आहेत त्या खालीवर आहेत का चेक करून घ्यायचं, हे बघा असं ठेवून, ठीक आहे. म्हणजे जे दोन्ही पट्ट्या आपल्या आहेत ना पुढच्या बाजू, पुढचा गळा पण इथं मोजून घ्यायचा आणि पट्ट्या पण आपल्याला इथं कमी जास्त असतील तर चेक करून घ्यायच्या. त्यानंतर गळा जोडून घ्यायचा आहे बघा, ओके. आणि कडनी अगदी कडनी दोन्ही पाट शिलाईमध्ये येते ना असं अगदी कडनी शिलाई मारून घ्यायची, सरळ बाजूवरती सरळ भाग ठेवून शोल्डर जोडले आता आपण सरळ बाजूने. त्यानंतर बघा इथं एक्स्ट्रा कमी जास्त असेल तर ते असं करून घ्यायचं आहे, म्हणजे फिटिंगला प्रॉब्लेम येणार नाहीये. कमी जास्त धागे दोरे असतात काय, दोन्ही साईडचे पण व्यवस्थित करून घ्यायचे. आता शोल्डर जे जोडलं होतं आपण सरळ बाजूने अगदी कडने शिलाई मारून, तर आता आपण उलटं केलेलं आहे आणि आपण आता इथं अशी शोल्डर उतरत असेल तर क्रॉसमध्ये शिलाई घ्यायची थोडीशी खाली गळ्याच्या बाजूला, अगदी थोडी जास्त नाही. आणि अर्धा इंचाच्या अंतरावरती ही शिलाई मारून घ्यायची, म्हणजे ही शोल्डर आपलं इथं टीच झालेलं आहे. दोन्ही साईडचं पण सेम पद्धतीने शोल्डर जोडायचं आहे, हे बघा असं.
त्यानंतर बघा आता इथं आपल्याला पायपिंग करायची नाही काय, तर आपल्याला इथं लावायची आहे पट्टी, म्हणजे हात शिलाईची पट्टी. जर तुम्हाला पायपिंग नाही जमली तर तुम्ही अशी पट्टी टाकू शकता. तर रुंदी एक इंच ठेवलेली आहे आणि लांबीला भरपूर घेतलेली आहे ही पट्टी मी अस्तरची. आता काय करायचंय बघा, दाखवते मी. पुढच्या साईडकडून आपल्याला ही पट्टी जी आहे हे बघा, अगोदर आपल्याला पाव इंच दुमडायचे. परत एकदा बघा, ही पट्टी जी आहे पाव इंच दुमडली आणि अर्धी घडी घातली, म्हणजे अर्धी पट्टी तयार केली आहे. आणि पुढच्या गळ्यापासून आपण ही पट्टी लावायला चालू केली. आता संपूर्ण गळ्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे आपल्याला, संपूर्ण गळ्याला व्यवस्थित. हे बघा असं, आणि थोडी एक्स्ट्रा ठेवली आपण इथं आणि ती दुमडून टाकली. हे बघा असं. त्यानंतर आतमध्ये जर जास्त कमी जास्त कपडा असेल तर तो एकसारखा करून घ्यायचा आहे. आणि आता काय करायचंय, पट्टी अशी पलटी टाकायची आणि पट्टीच्या अगदी कडेने आपल्याला दाबशिलाई द्यायची आहे. हे बघा असं सावकाश दाबशिलाई द्यायची इथं अगदी कडनी, जे अस्तरची आपण पट्टी टाकली ना त्याच्या कडनी शिलाई मारायची काय. आणि आतला जो कपडा आहे ना आलाला शिलाईमधला, अर्धा इंच असेल पाव इंच असेल, तो आतमध्ये ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तरची पट्टी टाकायची आणि अस्तरच्या पट्टीच्या कडनी दाब शिलाई द्यायची. आता ही पट्टी आपल्याला अशी उलट्या बाजूला टाकून काय करायचं असतं, हात शिलाई करायची आतमध्ये. हे बघा आता तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने ही पट्टी दिसत असते अशी टाकल्यावर हात शिलाई करायची पूर्णपणे, जशी आपण कमरेला करतो ना त्या पद्धतीने उलट्या बाजूने इथं हात शिलाई करायची आहे. जर तुम्हाला पायपिंग नाही जमली तर तुम्ही ही ट्रिक नक्की यूज करा, खूप छान फिनिशिंग दिसते काय. आता आपल्याला बाही जोडायच्या आहेत, तर बाही अगोदर मोजून घ्यायची आहे. बघा आपली बाही किती आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला शिवून बाही किती पाहिजे आणि त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाईमध्ये ठेवायचं आहे, असं इथं आपल्याला अगोदर चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त आपली बाही होत नसते. आता इथं बघा साडेपाच इंच बाहीची उंची आहे आणि अर्धा इंच शिलाईमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे सहा इंच मला इथं घ्यावा लागणार आहे. अर्धा इंच शिलाईमध्ये गेल्यावरती आपलं साडेपाच इंचाची बाही तयार राहत असते. त्यानंतर बघा बाहीचा जो खोलगट आकार असतो तो आपण पुढच्या बाजूला जोडायचा असतो. आणि अगोदर बाही अगोदर काय करायचं, चेक करून घ्यायची की आपली बाही बसेल का. कमी जास्त असेल तर मी बाकीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं असतं की कमी जास्त आल्यावर काय करायचंय. आणि जी बरोबर आपण बाहीचा सेंटर काढला तो बरोबर ब्लाऊजच्या शोल्डरच्या पट्टीवरती म्हणजे शिलाईवरती आला पाहिजे बाहीचा सेंटर. आणि अशा पद्धतीने ही आपल्याला बाही जोडायची आहे. त्यानंतर सरळ बाजूने आपल्याला काय करायचं, कडनी शिलाई मारून घ्यायची आहे एकदम व्यवस्थित. आता इथं मला कुठेही बाही जोडताना किंवा फिटिंग करताना अजिबात कमी जास्त खालीवर झालेलं नाही बरं का मैत्रिणींनो, कारण हे माझं मग कटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट केलं होतं म्हणून.
त्यानंतर बघा सरळ अगोदर सरळ भागाकडून मी शिलाई मारली फिटिंगची, त्यानंतर उलटा भाग केलाय मी आणि कडनी शिलाई मारली. आता आपल्याला फिटिंगचं जे प्रॉपर माप आहे आपलं एकदम बरोबर ते माप टाकायचंय. तर इकडच्या साईडची मी बाही जोडून ठेवते बाजूला, ठीक आहे. तर बघा दुसऱ्या साईडची बाही जोडून ठेवली मी. आता आपण फिटिंगचं माप टाकूया. तर आपली कंबर किती आहे त्या कमरेचा चौथा भाग घ्यायचा, तसंच आपल्याला इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आणि दंडघेर म्हणजे बाहेर रुंदी किती आहे ते घ्यायचं आणि तिन्ही पॉईंट हे असे जोडून घ्यायचे. असे जोडून घेतल्याच्या नंतर त्यावरती शिलाई मारून घ्यायची. हे बघा अशी एकदम व्यवस्थित, अजिबात फिटिंग इकडे तिकडे होत नसते, अजिबात कमी सुद्धा कमी जास्त सुद्धा होत नाही, कारण की आपण कटिंग एकदम परफेक्ट केलेले आहे. आता फिटिंगची शिलाई प्रॉपर आपण मारलेली आहे म्हणजे कवर शिलाई, आणि त्याच्या आतमध्ये अंतर होतं त्याच्यामध्ये पण आपण काय केलेलं आहे एक दोन शिलाई मारून घेतल्यात. तर दुसऱ्या साईडचं पण सेम त्याच पद्धतीने आपल्याला माप टाकायचं आहे. कमरेचा चौथा, छातीचा चौथा आणि आपला जेवढा असेल तेवढा दंड घेत, ठीक आहे. तर अशा पद्धतीने फिटिंगचं माप टाकायचं आणि शिलाई मारून घ्यायची यावरती. त्याच्यानंतर मध्ये जेवढं अंतर राहील त्याच्यामध्ये तुम्ही दोन तीन शिलाई मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडची पण फिटिंग करून घेतलेली आहे बघा, आणि संपूर्ण ब्लाऊज माझा रेडी आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटू पुढच्या.